उन्हाळ्यात बाहेरून आल्यावर लगेच फ्रीजमधील पाणी पिताय तर थांबा. अजून मे महिना सुरू देखील झाला नाहीये, पण दिवसेंदिवस ऊन वाढतच जात आहे. अशात जर आपण भर उन्हात बाहेर गेलो आणि त्यानंतर घरी परतलो तेव्हा आपण आपली तहान भागवण्यासाठी काही जण थेट फ्रीजमधून थंड पाण्याची बाटली काढून पितात. पण तुम्हाला माहित आहे का, ही काही सामान्य गोष्ट नाही, कारण यामुळे तुमच्या आरोग्याला नुकसान होऊ शकते. डॉक्टरांच्या मते उन्हाळ्यात थंड पाणी प्यायल्याने काही लोकांना उष्णतेपासून आराम मिळतो. उन्हाळ्यात हायड्रेटेड राहण्यासाठी लोक लिक्विड ड्रिंक्सचे देखील सेवन करतात, ज्यामध्ये सामान्य पाण्याबरोबरच लोक लस्सी, ज्यूस आणि नारळाच्या पाण्यासह विविध प्रकारची पेय पितात. परंतु आयुर्वेदाचार्यांच्या मते हायड्रेटेड राहण्यासाठी किमान 8 ते 10 ग्लास पाणी पिणे अत्यंत आवश्यक आहे. पण पाणी पिताना योग्य तापमान असणेही महत्त्वाचे आहे. थंड पाणी आरोग्यासाठी हानिकारक मानले जाते. विशेषतः फ्रीजमधलं थंडगार पाणी पिऊ नये. उन्हातून बाहेर पडल्यानंतर, व्यायाम केल्यानंतर किंवा खाल्ल्यानंतर थंड पाणी पिणे शरीरावर वाईट परिणाम करू शकते. नेमका काय परिणाम होतो जाणून घेऊयात. नंबर 1, जर तुम्ही उन्हाळ्यात चुकीच्या वेळी आणि चुकीच्या पद्धतीने थंड पाण्याचे सेवन करत असाल तर त्याचा तुमच्या पचनावर परिणाम होईल. तुमची पचनक्रिया मंदावते आणि अपचनाची समस्या उद्भवते. नंबर 2, थंड पाणी प्यायल्यास अनेकदा घसा खवखवणे किंवा आवाजात बदल झाल्याचे दिसून येते. नंबर 3, थंड पाण्याचे सेवन केल्याने तुमच्या शरीरातील हृदयगती कमी होऊ शकते. नंबर 4, उन्हातून बाहेर पडल्यानंतर लगेचच थंड पाणी किंवा बर्फाचे पाणी प्यायल्यास मेंदू फ्रीज होऊ शकतो. नंबर 5, ज्यांना वजन कमी करायचे आहे त्यांनी थंड पाण्याचे सेवन करू नये. थंड पाण्यामुळे वेट लॉस करणे कठीण होते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.